संघटनेचा महासचिव आहे नागपूर जिल्ह्याचा. खूप काळापासून आमच्या इथे निधी शासनाकडे पेंडिंग आहे. त्याच्यामुळे वर्कर्स लोकांना आम्हाला पैसे द्यायचं, बँकेचे हप्ते आमचे थकून राहिलेले आहेत. आम्ही पैसे द्यासाठी एकदम म्हणजे त्रासून गेलेलो आहो की आमच्याकडे आता छदमसुद्धा उरलेला नाही आहे समोरचे कामं करण्यासाठी. समोरचे कित्येक कामं आमचे पेंडिंग आहे. त्यासाठी आम्ही शासनाकडे एक हे मागू इच्छितो की आम्हाला लवकरात लवकर निधी देण्यात यावा आणि आम्ही याच्यानंतर जर निधी नाही भेटला तर आम्ही तीव्र आंदोलन करू, हा आम्ही इशारा देतो.
काय नाव सर आपलं?
माझं रोहित देशमुख नाव.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर इथे आज सगळे कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर मित्र इथे आज आम्ही जमा झालेलो आहोत. आज राज्य अभियंता संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे राज्यव्यापी आंदोलन आहे की कॉन्ट्रॅक्टरांचे तसेच सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांचे जे पैसे प्रलंबित मागणी करून सुद्धा शासन कुठेही आम्हाला पैसे देण्याच्या पावित्र्यामध्ये दिसत नाही आहेत. वारंवार आम्ही पाच फेब्रुवारीपासून काम बंद करून आंदोलन जोरदार केलेलं आहे, तरी सुद्धा शासनाला कुठेही असं वाटत नाही कुठेही असं वाटत नाही आहे की पायाभूत सुविधाचा जे एक यंत्रणा असते ती आज कोलमडलेली आहे. कुठेही तुम्ही बघा राज्यभरात सगळीकडे रस्त्याचे कामं म्हणा, बिल्डिंगचे कामं म्हणा किंवा छोट्या मोठ्या ग्रामीण भागातल्या नालीचे, गटरचे, रस्त्याचे कामं थांबलेले आहेत. त्या कामावर थांबण्याचे एक मुख्य कारण म्हणजे की शासनाजवळ निधी नाही आहे पैसे द्यायला. कामं काढायला शासनाने मोठ्या प्रमाणात प्रमा दिल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत. तर आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय इथे आज सगळे जमा झालेलो आहे. कारण एकच आहे की तुम्ही ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात प्रमा दिल्या त्याच प्रकारे शासनाला तुम्ही मागणी करा की आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात विकास कामं काढले आणि त्याचं दायित्व आमच्या कार्यालयामार्फतच तुम्हाला देणे भाग आहे. आणि मोठ्या प्रमाणावर तुम्ही जसे कामं काढले तर मोठ्या प्रमाणावर यांना निधी सुद्धा उपलब्ध करून द्यावा आणि सगळ्या बेरोजगार अभियंत्यांच्या तोंडावरचं पाणी पुसा. इतक्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. बघू शकता आपण सगळ्यांचे पैसे मोठ्या प्रमाणात थांबलेले आहे, सगळे कर्जबाजारी झालेले, हवालदिल झालेले आहे. इतके कर्जाचे हप्ते वाढलेले आहेत की या मुलाने दोनदा विषय म्हणजे अवघड झाला होता, सांगू नाही शकत आम्ही. चेहरा बघू शकता याचा, झोप नाहीत आमच्या सुशिक्षित बेरोजगार अभियंता मुलांना, वाईट विचार येतात.
पुढं काय करणार सर तुम्ही आता? पुढं काय करणार?
पुढं आमचं हेच आहे की आम्ही आंदोलनाची रूपरेषा आणखी जोरात जोरदार तीव्र वाढू. शासन बजेटमध्ये सुद्धा आम्हाला कुठेही, कालच लाडक्या बहिणीचे हप्ते यांनी दोन दोन महिन्याचे एक्स्ट्रा दिले, पण कुठेही कॉन्ट्रॅक्टरांना निधी दिलेला नाही आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे.
डीपीडीसीची बैठक नाही झाली का?
डीपीडीसीच्या बैठकीत सुद्धा कुठेही क्रीडा सॉल्व्ह झालेला नाही आहे. शासनाला पैसे देण्याकरिता आजपर्यंत कुठेही अशी इच्छाशक्ती दिसत नाही आहे.
नाही, पण पालकमंत्री इथले आहेत, मुख्यमंत्री इथले आहेत, खासदार इथले आहेत.
या पालकमंत्र्यांना आम्ही भेटून सुद्धा, मुख्यमंत्र्यांना भेटून सुद्धा, सगळ्यांनाच भेटून सुद्धा कुठेही शासन पैसे देण्याकरता पुढाकार घेत नाही. खूप मोठी शोकांतिका आहे. जिल्ह्यातलेच मुख्यमंत्री असून सुद्धा त्यांनी आपल्या जिल्ह्यात तरी कमीत कमी पुढचं पाऊल आमचं जोरदार आमरण उपोषणावर बसू, वेगवेगळ्या पद्धतीने बेमुदत उपोषण करू.
मग आता पुढचं पाऊल काय सर तुमचं? बेमुदत.
जोपर्यंत शासनाला पाझर फुटत नाही तोपर्यंत आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
काय ना आपलं नाव?
माझं नाव दीपेश कोल्लूरवार, अध्यक्ष पूर्व विदर्भ राज्य अभियंता संघटना.